नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका दोन दिवसांवर येऊन ठेपल्या असून नऊ वर्षानंतर होत असलेल्या या निवडणुकांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. जळगाव जिल्हा प्रशासनाने दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदानाच्या दिवशी सर्व कामगारांना भरपगारी रजा देणं बंधनकारक असल्याचे आदेश जारी केले आहेत. मागील निवडणुकांमध्ये काही संस्थांनी रजा न दिल्याच्या तक्रारीमुळे यंदा विशेष खबरदारी घेतली असून उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागांतर्गत येणाऱ्या सर्व संस्थांना दुकाने, कारखाने, हॉटेल्स, मॉल्स, I T कंपन्या आणि व्यापारी प्रतिष्ठानांवर हे आदेश लागू राहतील. अत्यावश्यक आणि अविरत सेवा देणाऱ्या संस्थांना पूर्ण रजा देणे शक्य नसल्यास कर्मचाऱ्यांना दोन ते तीन तासाची विशेष सवलत देऊन मतदानाची संधी देण्याचे निर्देश दिले आहेत. मतदानासाठी रजा किंवा सवलत न दिल्यास संबंधित संस्थांवर कारवाई केली जाईल, असं सहाय्यक कामगार आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजल्यानंतर दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्या आहेत. काही जिल्ह्यातील नगरपालिका आणि प्रभागांमधील निवडणुकींना अचानक ब्रेक बसला आहे. साधारण वीस जिल्ह्यातील काही प्रभागांमध्ये निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी दिसत आहे. यामध्ये पुणे, सोलापूर, चंद्रपूर, यवतमाळ, अहिल्यानगर, धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यांचा समावेश आहे. दरम्यान राज्यातील नगरपालिका निवडणुकांचे मतदान दोन डिसेंबर रोजी होणार असून तीन डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. सांगोल्यात झालेल्या जाहीर सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मतदारांना आवाहन केलं की सांगोल्याचा चेहरामोहरा बदलण्यासाठी तुम्ही मला केवळ दोन दिवस सांभाळा, मी तुम्हाला पुढील पाच वर्ष सांभाळतो. त्यांनी सांगोला नगरपालिका निवडणुकीत आपल्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करत संपूर्ण सरकार त्यांच्या पाठीशी राहील असे ठाम आश्वासन दिलं. सभेत फडणवीस यांनी सांगोल्याचे ज्येष्ठ दिवंगत नेते गणपतराव देशमुख यांची आठवणी काढली. अलीकडे शहाजी बापू पाटील यांनी केलेल्या टीकेनंतर देवेंद्र फडणवीस काय भूमिका मांडतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुतीत गेल्या काही दिवसांपासून प्रचंड अंतर्गत तणाव आणि असहमती रंगली आहे. आज दिल्लीत पार पडलेल्या सर्वपक्षीय खासदारांच्या बैठकीत महायुतीतील नेत्यांच्या गैरहजेरीमुळे हा तणाव स्पष्ट दिसून आला. अजित पवार गट आणि शिंदे गटाचे प्रमुख नेते या बैठकीत हजर राहिले नाहीत. एरवी राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरे तर शिवसेनेकडून श्रीकांत शिंदे उपस्थित राहतात. मात्र आज राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोणीही हजर नसल्याचं पाहायला मिळालं, तर शिवसेनेकडून नरेश म्हस्के उपस्थित होते. राज्यात येत्या मंगळवारी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान होत आहे. निकाल तीन डिसेंबरला जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीतील तिन्ही पक्ष स्वबळावर निवडणूक लढवत आहेत, ज्यामुळे स्थानिक पातळीवर संघर्ष आणि कुरघोडी रंगलेली दिसत आहे.
चांदवड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एका कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. अपक्ष उमेदवार राकेश अहिरे यांच्या आरोपानुसार शक्तिविलास ढोमसे यांनी मोबाईलवर संपर्क साधून पैशाच्या बदलात निश्चित मते मिळवून देण्याची ऑफर दिल्याचा दावा केला आहे. अहिरे यांनी म्हटलं आहे की ऑडिओमध्ये ढोमसे यांनी भाजपचे नगराध्यक्षाचे उमेदवार वैभव बागुल यांना तेरा हजार सहाशे बेचाळीस मते मिळवण्याचा दावा केला. तसंच एक कोटी रुपये दिल्यास अकरा हजार दोनशे पन्नास मते मिळवून देऊ शकतो अशी ऑफरही दिल्याचं नमूद केलं आहे. या संदर्भात ढोमसे यांनी ईव्हीएम मशीनवाल्याशी बोलणं झालं आहे असं उत्तर दिल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे. क्लिप व्हायरल होताच या प्रकरणाची अधिकृत तक्रार चांदवड पोलिसात दाखल करण्यात आली असून संबंधित ऑडिओ रेकॉर्डिंग आणि पुरावे निवडणूक आयोगाला सुपूर्द करण्यात आले आहेत. पोलिसांनी तपास सुरू केला असून ऑडिओची सत्यता, कॉल डिटेल्स आणि संवादातील व्यक्तीची भूमिका यावर पडताळणी केली जाणार आहे.
काय म्हणता राजे, काय चालू आहे?
हो, सगळं तुमच्याकडेच लक्ष आहे भाऊ. तुम्ही तुम्ही अरे बापरे, तुम्ही उभे करून टाकले.
त्याला आम्ही थोडी उभे.
आ आणि कस काय असं भाऊ?
नाही नाही
बाकी
नाही हो, नाही. बाकी निवांत हो. काय पोझिशन आहे?
बर. पोझिशन काय भाऊ, आमच्या आता काय कोणी बॅनर नाही छापू राहिले, आमच्या कोणी गाड्या नाही फिरू राहिले. इथून तर आमची सुरुवात आहे भाऊ. आमच्या काही शंभरच्या प्लस गेलो का नाही आतापर्यंत आम्ही कुठं?
अहो हजार म्हटलंय तुम्हाला मी, हजार.
अहो कुठं हजार? हजार तर काय, हजार मध्ये विषयच नाही ना भाऊ. अकरा हजार कुठं, हजार कुठं? हा.
बागुलला तेरा हजार सहाशे बेचाळीस मतदान आहे.
कोणाला?
बागुलला.
तेरा हजार सहाशे बेचाळीस?
हो,
डायरेक्ट कन्फर्म?
कन्फर्म.
अरे बापरे, डायरेक्ट तेरा हजार सहाशे बेचाळीस. असे कुठून आकडे काढताय रे तुम्ही एवढे? तेरा हजार चारशे बेचाळीस वोटिंग तो निवडून येणार आहे असं?
मशीनवाल्याशी बोलणं झालं ना.
मशीनवाल्याशी?
हम्म.
काय बात करतो. मग मी काय म्हणतो, दोन चार लाख रुपये मला देतो, हजारच्या ऐवजी थोडे जास्त दाखवा माझी वोटिंग. हा.
एक कोटी दिले तर तुम्हाला सव्वा अकरा हजार पर्यंत पोहोचवतो.
आई शपथ, एक कोटी दिले तर सव्वा अकरा हजार पर्यंत.
हम्म.
बरं बरं, मी आलोय चिन्ह वाटपच्या इथं, आलो का कॉल करतो.
भुसावळ येथील प्रचारसभेत ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी केलेल्या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. प्रचार करताना सभेत उपस्थित कार्यकर्त्यांसमोर त्यांनी अचानक भाजपला मतदान करा असा सल्ला दिला. हे ऐकून सभेत तात्काळ गोंधळ निर्माण झाला. यानंतर कार्यकर्त्यांनी त्यांना तुतारीची आठवण करून दिल्यानंतर खडसे यांनी आपले विधान दुरुस्त करत तुतारीलाच मतदान करा असं सांगितलं. त्यांनी हे स्पष्ट केलं, अनेक वर्ष भाजपमध्ये काम केल्यामुळे कमळाची आठवण त्यांच्या मनात होती. मात्र खडसे यांचे भाजपला मतदान करायचे वक्तव्य राजकीय चर्चांना उधाण देणारं ठरलं आहे.
आणि ते येणाऱ्या एक तारखेला, दोन तारखेला मतदान होईल. त्या मतदानाच्या दिवशी प्रत्येक मत कमळाच्या फुलावर असलं पाहिजे. वरच्या आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार जे आहेत आपल्या कमळावर आलेले आहेत, व आयुष्य घातले ना, आयुष्य घातल्यामुळे कधी कधी येऊन जात. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मिळालं पाहिजे. आपले पन्नास उमेदवार उभे आहेत.
गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील इंदोरा निमगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात एक चिमुकली ठार झाली आहे. वडिलांसोबत शेतात गेलेल्या बालिकेवर बिबट्याने दबा धरून हल्ला केला. गंभीर जखमी झालेल्या बालिकेला गोंदियातील खासगी रुग्णालयात दाखल केलं असता उपचारादरम्यान रात्री तिचा मृत्यू झाला. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरले असून बिबट्याच्या दहशतीमुळे स्थानिकांचं जीवन धोक्यात आलेलं आहे. कोरेगाव आरे परिसरातील श्रीमंत ग्राहकांना लक्ष्य करून लूट करणाऱ्या टोळीचा आरे पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या गुन्हेगारी टोळीत चार आरोपीचा समावेश असून त्यामध्ये एका तेवीस वर्षीय महिलेचाही सहभाग असल्याचं समोर आलं आहे. ही टोळी हॅनी ट्रॅपसारखी पद्धत वापरत होती. महिलेने पीडित व्यक्तीशी मैत्री करून त्याला विश्वासात घेतलं. त्यानंतर आरोपींनी मिळून त्या इसमाच्या गळ्यातील सुमारे पाच तोळ्याची सोन्याची चेन हिसकावून नेण्यासाठी त्याच्या डोळ्यात मिरचीची पावडर टाकली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून चारही आरोपींना अटक केली असून आता पुढील तपास सुरू आहे.
आरे पोलीसच्या हद्दीत एक हनी ट्रॅपचा मामला समोर आलेला आहे. माझ्याबरोबर स्वतः आरे पोलीस स्टेशनचे सिनियर रवींद्र पाटील जे आहेत. सर, काय सांगाल, काय मामला होता आणि काय घटना घडली?
एक मानखुर्दमध्ये एक शहरीन उर्फ सायरा नावाची एक मुलगी आहे, तेवीस वर्षाची. ती मार्केटिंग फील्डमध्ये काम करते. मार्केटिंग फील्डमध्ये काम करताना मेड सर्वंट प्रोव्हाइड करण्याचं काम करताना ती बऱ्याचशा व्यापाऱ्यांना वगैरे भेटते. त्या दरम्यान ती असे व्यापारी टार्गेट करते की ज्याच्या गळ्यात सोनं वगैरे आहे आणि जो सहज टार्गेट सहज होऊ शकतो, फसू शकतो. तर तिने असाच एक विक्टीम मोहम्मद गनी त्याला टार्गेट केला आणि त्याला दोन तीन वेळा भेटायला गेली, कुठे चहा प्यायले, हॉटेलला नाश्ता केला, एकदा वाशीला फिरायला गेले आणि नंतर त्यांनी तिला पवईला फिरायला जाऊ म्हणून ती इकडे घेऊन आली. तर हॉटेलमध्ये टाईमपास करून ते लोक मानखुर्दला परत जाण्यासाठी निघाले असता रँडम थांबवलेली रिक्षात न बसता त्याने पर्टिक्युलर एक जे आर रिक्षातच आपण जाऊ असा आग्रह करून त्याला त्या रिक्षात बसवलं. नंतर आरे कॉलनीमध्ये फिरायला आले, अंधार झालेला होता. त्या अंधाराचा फायदा घेऊन तिने तिचे जे गँगचे लोक आहेत त्यांना बोलवून ठेवलं होतं पाठीमागून. ते मोटरसायकलने फॉलो फॉलो करत होते. नंतर पाच नंबर मार्केटजवळ जंगलात गाडी थांबवली, रिक्षा थांबवली. नंतर त्या डोळ्यात मिरची पावडर टाकली आणि त्याच्या गळ्यातली चेन खेचून पळून गेले.
फोर्टी एट तासात तुम्ही ह्या तिन्ही चारही आरोपींना अरेस्ट केले, कसं काय तुम्ही याचा छडा लावला?
जेव्हा जो फिर्यादी त्या डोळ्यात चटणी पावडर गेलेली होती, मिरची पावडर, तो त्याला आम्ही हॉस्पिटलला पाठवलं. हॉस्पिटलला पाठवून त्याची इन्क्वायरी केली, पोलिसांना गुन्हा दाखल करून. त्या दरम्यान त्याने सांगितलं की मी ज्या ऑटोरिक्षात हॉटेलमधून निघाल्यानंतर मी रँडम ऑटोरिक्षा थांबवली रस्त्याने जाणारी, पण ती मुलगी त्या ऑटोरिक्षात बसत नव्हती. ती बोलली की आपण त्याच ऑटोरिक्षात जाऊ, या समोर उभ्या असलेला की त्याच्यातच जाऊ, असं असं का की त्याच ऑटोने का, जी मिळाली त्या रिक्षाने का नाही. मग त्याचा आम्ही जरा धागादोरा हे करून त्याच्या पाठीमागे आमच्या P S I Panchal detection officer आणि त्यांची टीम त्यांनी फॉलो केला पूर्ण, आणि दोन इस्माचे त्यांना फुटेज चेहरे मिळाले, सी सी टी व्ही फुटेजमध्ये रिक्षेचा नंबर मिळाला. नंतर मॅन्युअल इन्क्वायरी आणि टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून त्यांचे वेअरअबाउट्स चेक केले आणि त्यातल्या आरोपींना डोंबिवली मानखुर्द परिसरातून त्यांच्या ऑटोरिक्षासह ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून ती पाच लाखाची चेन हस्तगत करण्यात आली.
सर, आपण पाहतो की नेहमी आरेला टार्गेट केलं जातं, आरेलाच अशी घटना, तर तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
आरे असा एरिया आहे की जवळजवळ मुंबईचा श्वास म्हणून आरे ओळखलं जातं. इथे जंगल मोठ्या प्रमाणात आहे. तर इथे येणारे पिकनिकला येणारे छोटा काश्मीर गार्डन, पिकनिक गार्डन आणि जे साईट सीइंग आहेत, बरेचसे फिरण्यासारखे एरिया आहेत, तर लोक इथे येतात, कपल्स येतात फिरायला. तर त्या गोष्टीचा फायदा घेऊन हिने सुद्धा त्याला इकडे प्रोवोक केलं की आरे में घूमने को जाएंगे असं, आणि म्हणून त्याला इकडे घेऊन आले आणि अंधाराचा फायदा घेऊन त्याला लुटलं. महत्त्वाचं असं की त्या मुलीच्या बनावट नाव जे सायरा आहे त्याशिवाय त्याला काहीच माहीत नव्हतं की तिचं नाव काय आहे, ती राहते कुठे, काय. तर आपण ते आपल्या detection team P S I Panchal आणि टीमने त्यांचा auto C C T V footage सगळे चेक करून त्या गाडीचा नंबर मिळवला, त्यांचे चेहऱ्यांचे आपल्याला मिळाले फोटोज, त्याच्यावरनं तपास करून अठ्ठेचाळीस तासाच्या आत सगळ्या आरोपी प्रॉपर्टी हस्तगत केली.
सर, ओव्हरऑल हे जे चारही आरोपी आहेत, आधीही काही गुन्हा घड त्यांच्या थ्रू झालेले आहेत का, अशी काही माहिती?
यातील जो वि विशाल नावाचा जो आरोपी आहे, तो जो आहे डोंबिवलीचा, तो मेन आरोपी आहे. त्याच्यामध्ये त्याची क्रिमिनल हिस्ट्री आहे, त्याच्यावर तीन ते चार रॉबरीचे गुन्हे आहेत, फिजिकल हर्टचे गुन्हे आहेत आणि त्याच्यावर थ्री सेवन्टी नाईनचे पण चोरीचे पण गुन्हे आहेत. तर अशी या चोरींची गँग म्हणजे चोरांची गुन्हेगारांचीच गँग आहे. अशा लोकांना टार्गेट करायचं, इकडे आणायचं अंधारात आणि लुटायचं.
हे होते आपले आरेचे सिनियर रवींद्र पाटीलजी. कॅमेरामॅन दत्ता प्रसाद सर, किरण जाधव, Awaaz India.
नांदेडच्या इतवारा परिसरात गुरुवारी प्रेम प्रकरण आणि जातीय विखारातून सक्षम ताटे या तरुणाची हत्या करण्यात आली होती. सक्षम याचे आचल या तरुणाशी प्रेमसंबंध होते, मात्र जात वेगळी असल्यामुळे आचलच्या कुटुंबियांचा या दोघांच्या प्रेमसंबंधांना विरोध होता.
याच वादातून आचलचे वडील गजानन आणि भाऊ साहिल आणि हिमेश या तिघांनी गोळ्या घालून आणि फरशीवर दगडाने मारून ताटे याची हत्या केली होती. सक्षम आणि मामडीवार कुटुंबीय हे दोघेही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. सक्षम ताटे काही दिवसापूर्वीच तुरुंगातून सुटला होता. गजानन मामडीवार यांनी सक्षमला त्याच्या मुलीपासून दूर राहण्यास सांगितलं होतं. मात्र सक्षम आणि आचल यांचे प्रेमप्रकरण सुरू राहिले. त्यामुळे मामीवार या कुटुंबियांनी गुरुवारी त्याला संपवलं होतं. भारतीय संघाचा स्टार फलंदाज आणि माजी कर्णधार विराट कोहलीवर सतत त्याच्या वन डे भूमिकेबाबत प्रश्न उभे राहत होते. या शंकावर तो शांत बसला नाही आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या वन डे मालिकेच्या पहिल्या सामन्यात त्याने शतक ठोकून सर्वांना प्रत्युत्तर दिलं. कोहलीच्या दमदार प्रदर्शनाने टीकाकारांपासून ते बी सी सी आयच्या निर्णयापर्यंत सगळ्यांना संदेश मिळाला. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.